नमस्कार मित्रमैत्रिणींनो, भरलेल्या ताटाची शोभा चटणीनेच येते. मग ती चटणी कोणती का असेना, पण आज आपण अशा पद्धतीची चटणी बनवणार ती चवदार तर असेलच, खायला तर तेवढीच चांगली लागते, बनवायला सोपी आहे आणि ती तुम्हाला दोन महिने तुम्ही आरामशीर हिला टिकू शकता. ती म्हणजे लसणाची चटणी. आणि ही चटणी तुम्ही चपाती भाकरी कशाबरोबर नुसती जरी खाल्ली ना तरी सुद्धा छान लागते. तर चला जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे कढई गरम करायची, त्यात थोडंसं तेल टाकायचं, अर्धा चमचा जिरं अर्धा चमचाच टाकायचं, थोडंसं त्याला त्याला थोडंसं त्याला अगदी परतून घ्यायचंय. म्हणजे थोडंसं ते जिरं फुटलं गेलं की मटकन आपण त्याच्यामध्ये घालायचंय. ह्याच्यामध्ये शेंगदाणे अर्धे वाटी ते शेंगदाणे घेतले. याच वेळी तुम्ही एक वाटी शेंगदाणे जरी घेतले तरी हरकत नाही. शेंगदाणे भाजताना अगदी गॅस मंदच ठेवायची. भाजले गेलेले तुम्हाला कसे कळेल तर त्याच्या सालीसुद्धा निघू लागतात किंवा एखादे त्या शेंगदाण्यावरती थोडेसे डागही येतात. त्या पद्धतीने झाले की म्हणजे शेंगदाणे अगदी आतपर्यंत भाजले गेले. आता इथे भा-, शेंगदाणे भाजल्यानंतर आपण टाकायचे सुकं खोबरं एक वाटी. आता हे सुद्धा आपण अगदी हलक्याच आचेवरती अगदी भाजायचे. जरासं भाजलं गेलं की पटकन त्याच वेळी आपण टाकणार आहोत लसणाच्या पाकळ्या अगदी दहा बारा टाका. आणि ह्या लसणाच्या पाकळ्या मी न सोललेला घेतले. जर तुम्हाला सोललेला हवं, तुम्हाला सोलून घ्यायचं असेल तरी चालेल, पण अशा पद्धतीने घेतलं तर आपल्याला स-, चटणी मात्र चिवट होत नाही, अगदी मस्त सुटसुटीत होते. आता लसूण घातल्यानंतर पुन्हा त्याला चांगलं परतायचंय. जसं जसं तुम्ही परतत राहता तर सगळी जिन्नस व्यवस्थित परतली जातील. आणि त्याचबरोबर आता आपण इथे घालणार आहोत दोन चमचे तीळ. तीळ कोणतेही असो, गावठी असो, पॉलिशवाले जो तुमच्याकडे असेल ते घेऊ शकता. आता तुम्हाला कोणतेही मिळेल तर ते घ्यायचे आणि त्यानंतर पुन्हा परतायचे. आता ही जिन्नस ना तुम्ही जितकी परताल व्यवस्थित, अ, कढईमध्ये किंवा तुम्ही ज्या प-, पातेल्यात जितकं परताल तितकी ती चटणी ना अगदी जास्त दिवस टिकते. आणि तर तुम्ही एखाद एक जिन्नस कोणतंही कच्चं ठेवलं तर मात्र ती खराब होण्याची शक्यता असते. तिला बुरशी लागू नये, चांगली बरेच दिवस टिकावी म्हणून अशा पद्धतीने चांगलं परतून घ्यायचं. अगदी खमंग सुवास येऊ लागतो, म्हणजे कळतं की आपले छान असे मिश्रण परतलं गेले. चटणीचं आपलं बघा मिश्रण झालंय. आता काय करायचं, गॅस पटकन बंद करायची. का कढई इतकी गरम असते ना की तुम्हाला आता मसाले काहीच नाही आपले, फक्त मी काश्मीरी लाल तिखट टाकले, तुम्ही कोणतेही तिखट टाकू शकता, जराशी हळद आणि हिंग. यासाठी तुम्हाला गॅस वगैरे चालू ठेवून काही परतायची गरज नाही. त्या गरम गरम कढईमध्ये ते मिश्रण गरमच असतं, त्याच्यावरती जरी टाकलं तरी चालतं. त्याच पद्धतीने टाकायचं, हलकंसं त्याला अशा पद्धतीने परतायचं. जसं परताल तसं थोडं सगळं अगदी मिक्स व्यवस्थित छान होतं. आता पंख्याखाली ठेवून चांगलं त्याला थंड करून घ्या. अगोदर थंड केल्याशिवाय आपण ती चटणी वाटू शकत नाही, म्हणून अगोदर त्याला थंड करायचं. आणि जे मिक्सरचं तुम्ही भांडं घ्याल ना त्याच्यात पाण्याचा एकही थेंब असता कामा नये, अगदी कोरडं असलं पाहिजे मिक्सरचं भांडं.
मग हे सगळं मिश्रण त्यात घालायचं. आता मात्र वाटताना इथे तुम्ही लक्षात ठेवा, अगदी ओबडधोबड वाटायचं. म्हणजे कसं, जेव्हा तुम्ही याच्यामध्ये सगळं मिश्रण घातलं, मिक्सरला लावलं की अगदी बंद चालू बंद चालू मिक्सर करायचं आणि त्याच पद्धतीने अगदी ओबडधोबड असं आपण अगोदर वाटून घ्यायचं. म्हणजे त्याच पद्धतीने चटणी कधी तशीच छान लागते. तर बघा मी इथे एक, अ, सगळं वाटून, अ, घेतलेली आहे चटणी. आणि कधी कधी काय होतं, वाटल्यानंतर वरच्यावर तर सुटसुटीत राहते, पण जो आपला खालचा काटा असतो ना त्याला चिकटलेला असतो, म्हणून थोडंसं वरती खालती करायचं. मग चवीपुरतं त्यात मीठ घालायचंय आणि पुन्हा एकदा फक्त फिरून घ्यायचं. बस आता काहीच नाहीये, आपली चटणी एकदम खाण्यासाठी रेडी झालेली आहे. आता हे खाण्यासाठी रेडी झाल्यानंतर तुम्ही याला स्टोअर कसं कराल, एखादी कोणतीही काचेची बरणी घ्यायची, स्वच्छ धुवून तिला सुद्धा अगदी कोरडं करून घ्या, कारण का आता पावसाळ्याचे दिवसही आहेत म्हणून कोर-, कोरडं करून घ्यायचं छान असं. कोरडी असेल ना तर तुमची चटणी कुठेही काहीच होणार नाही, खराबसुद्धा होणार नाही. तर बघा अगोदर मी एखाद्या वाटीत काढून ना नंतर तुम्हाला ही बरणी दाखवली, मी स्वच्छ अगदी कोरडी केली, मी त्याच्यावरच घालून ठेवणार आहे. तर आता आपली ही चटणी मस्त खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तुम्ही हवं असतात एखादी चपाती भाकरी नुसतं असं जरी खाल्लं, चहा घेतली तरी छान लागतं. त्याचबरोबर पराठा बनवताना तुम्ही त्याच्या आतमध्ये सारण म्हणून सुद्धा भरून जर पराठा बनवला ना तरी सुद्धा छान लागेल. तुम्हाला जसं योग्य वाटतं, जसं आवडतं तसं करून पाहायचंय. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकाकडे शेअर करायचे. वेगवेगळे तुम्हाला मी शॉर्ट व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करते, तर प्लीज मला सपोर्ट करायचे आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.